पवित्र पोर्टलमार्फत होणाऱ्या दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीबाबत शिक्षण आयुक्त यांच्याकडून दिनांक तेरा जून रोजीच्या पत्राद्वारे सविस्तर निर्देश प्राप्त आहेत. शिक्षक पदभरतीबाबत शासन निर्णय दिनांक एकवीस जून दोन हजार तेवीसनुसार एकूण शंभर टक्के पदांपैकी ऐंशी टक्के पदभरती शासनाच्या वित्त विभागाने मान्यता दिलेली होती. परंतु पहिल्या टप्प्यातील शिक्षक पदभरती करताना जिल्हा परिषद शिक्षक रिक्त पदाच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर देऊन अंतिम करताना ऐंशी टक्के पदांमधून काही जिल्हा परिषदेच्या बिंदू नामावलीवरील आक्षेपांमुळे सर्वच जिल्हा परिषदेची दहा टक्के पदकपात करण्यात आली होती. म्हणजेच एकूण सत्तर टक्के पदांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर देण्यात आल्या. किंबहुना काही जिल्हा परिषद आस्थापनांनी सत्तर टक्केपेक्षाही खूप कमी टक्क्यांमध्ये जाहिराती पहिल्या टप्प्यात पवित्र पोर्टलवर दिल्या होत्या. त्याचबरोबर पहिल्या टप्प्यातील जाहीर झालेल्या दोन्ही निवड याद्यांमधून हजारो पदे रिक्त, अपात्र आणि गैरहजर या प्रकारातील आहेत. तसेच अनेक खाजगी शिक्षण संस्थांची कित्येक हजार पदे अद्याप रिक्त आहेत. यास्तव शिक्षक भरती प्रक्रिया पूर्ण झाली नाही, ती पूर्ण होण्यासंदर्भात व जिल्हा परिषद विद्यार्थ्यांना शिक्षक देऊन उच्च गुणवत्ताधारक बेरोजगार शिक्षक अभियोग्यताधारकांना न्याय मिळावा यासाठी यूथ स्टुडंट असोसिएशनच्या वतीने जिल्हा परिषदेच्या प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी कादर शेख यांना निवेदन देत कार्यवाहीची मागणी करण्यात आली आहे.
शिक्षक भरतीतील दुसऱ्या टप्प्यामध्ये रिक्त, अपात्र, गैरहजर आणि दहा टक्के ज्या कपात केलेल्या जागा आहेत त्या पूर्णपणे क्षमतेने भरल्या जाव्यात.
आज आम्ही जिल्ह्यातील बंधू भगिनी अभियोग्यताधारक सोलापूर जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी आदरणीय श्री कादर शेख साहेब तसेच सी ओ आदरणीय जंगम साहेब यांची भेट घेण्यासाठी आलो होतो. आणि आमच्या आजच्या भेटीचा विषय हा होता की पवित्र पोर्टलमार्फत जी शिक्षक भरती चालू आहे टप्पा क्रमांक दोन, त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील कन्नड आणि उर्दू माध्यमाच्या जागा देण्यासाठी रोस्टरची तपासणी पूर्ण झालेली आहे, परंतु मराठी माध्यमाचं रोस्टर अद्यापही तपासणी पूर्ण झालेली नाही आणि त्या जागा ह्या टप्पा क्रमांक दोनमध्ये दहा टक्के पदकपात, रिक्त, अपात्र, गैरहजर ह्या ज्या मराठी माध्यमाच्या जागा आहेत या सर्व जागा पूर्ण क्षमतेने, जसं अर्थ विभागानं ऐंशी टक्के पदभरतीस मान्यता दिलेली आहे, त्या दहा टक्के कपात केलेल्या जागा या टप्पा क्रमांक दोनमध्ये पूर्ण देण्यात याव्यात.